हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वतः गाडी चालवत सिंदखेडा तालुक्यातील सुराय या छोट्याशा गावात व्याख्यानाला गेलो होतो. सर्वात आधी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाच्या स्थळी आलो. तिथं पोहोचताच स्वागत झाले आणि लगेच माझ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. महाराणा प्रतापांना डोक्यावर नव्हे डोक्यात घ्या हा विषय घेऊन मी बोलायला सुरुवात केली. गावातील महाराणा प्रेमींची, विशेषतः महिलांची उपस्थिती खूप होती. महाराणा प्रतापांचा अपरिचित इतिहास मांडत मी समाज प्रबोधनही केले. व्याख्यान चांगलेच रंगले. व्याख्यानानंतर महाराणा प्रताप उत्सव समितीच्या सर्व तरुण मित्रांनी शिवराणा यांची अतिशय सुंदर अशी प्रतिमा भेट म्हणून दिली आणि या नंतर लगबग सुरू झाली ती माझ्यासोबत फोटो काढण्याची. या व्याख्यानाला आलेल्या जवळजवळ प्रत्येकाने माझ्यासोबत फोटो काढले. आलेला प्रत्येकजण व्याख्यान उत्तम झाले हेच आवर्जून सांगत होता. तासाभराच्या व्याख्यानानं एक आपुलकीचं नातं निर्माण झालं होतं. माझ्यासोबत हे क्षण कॅमेऱ्यात साठवून ठेवण्यासाठी प्रत्येकजण आतुर होता. खरं म्हणजे या सर्वांचं प्रेम होतं ते महाराणा प्रतापांवर. मी निमित्त मात्र आहे हेच खरं. फोटो सेशनचा हा कार्यक्रम तासभर चालल्यानंतर दोंडाईचे येथे छानपैकी जेवण केले आणि मग तिथंच एका हॉटेलात मुक्कामी राहिलो. या व्याख्यानाची दखल विविध वृत्तपत्रांनी देखील छान घेतली. मला व्याख्यानाला बोलवल्याबद्दल महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्य.